एकाच्या ताब्यात असतात ते, त्यांना यायचं फार कठीण. त्यांचे मालक लावून द्यायला पाहिजे, हो म्हणाय पाहिजे, काय चाललंय काय नाही, काय आम्हाला समजत नाही, तू कशाला चाललीस तिकडं, असं अनेक अनेक नमुन्याचे प्रश्न त्यांना येतात, ते आम्हाला माहीत आहे.
36 वर्षांनंतर जुन्या आठवणींना उजाळा. मलिकवाड शाळेच्या 1988-89 बॅचच्या गुरुवंदना व स्नेहबंध मेळावा उत्साहात संपन्न. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेचे इयत्ता सातवी म्हणजे 1988-89 बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल 36 वर्षांनी एकत्र येत गुरुवंदना व स्नेहबंध मेळावा मोठ्या उत्साहात साजरा केला. हा संस्मरणीय सोहळा सोमवारी बोरगाव येथील आरबी हॉटेलमध्ये पार पडला. या स्नेहमेळाव्यात एकूण 38 माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. भेटीदरम्यान शाळेतील गमतीजमती, अभ्यासाचे दिवस, शिक्षकांची शिस्त, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळांच्या आठवणी अशा विविध विषयांवर भरभरून गप्पा रंगल्या. अनेकांनी आपल्या व्यस्त जीवनातील जबाबदाऱ्या काही काळ बाजूला ठेवून पुन्हा विद्यार्थी दशेत रममाण होण्याचा आनंद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता झाली. सर्व माजी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी आपापली ओळख करून दिली आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. काही माजी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीतांनी वातावरण अधिकच रंगतदार झालं. विविध क्षेत्रात यश मिळवलेले हे माजी विद्यार्थी सध्या उद्योग, वैद्यकीय, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांनी आपल्या यशाचं श्रेय शाळेत मिळालेल्या संस्कारांना दिलं. कार्यक्रमात शिक्षक लक्ष्मण परीट सर एकसंबा, रमेश पुराणिक सर अकोळ व अशोक गोरवाडे सर ममदापूर यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप कांबळे व भारती बाकळे यांनी केलं. प्रार्थना अजित माने, स्वागतगीत अक्काताई आंबी, राजश्री पाटील, प्रास्ताविक रावसाहेब कोनोरे, स्वागत भाषण महेश खोत यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. हा स्नेह मेळावा सहभागी सर्वांसाठी आठवणींचा ठेवा ठरला. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.
फक्त तिथं मलिकवाडमध्ये एकच वर्षात होता. मी अभिमानानं सांगू शकतो की माझी पहिली शाळा ही मलिकवाड आहे आणि जी पहिली शाळा असते आणि शेवटची शाळा जी असते त्या शाळेंना फार महत्व असते. सांगायचं जसं.